सन मराठीवरील सध्या चर्चेतील मालिका मी संसार माझा रेखीते यातील अविनाश अनुला जे काही टॉर्चर करतो हे पाहून अनेकांना राग येतो. अविनाश हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याने बखुबी एक त्रास देणाऱ्या नवऱ्याचं पात्र निभावलंय. पाहूया अविनाश खऱ्या आयुष्यात नक्की आहे तरी कसा. अविनाशचं खरं नाव आहे Harish dudhade. जुलै महिन्यात त्याचा वाढदिवस असतो. हरीश हा मूळचा अहमदनगरचा. शालेय शिक्षण त्याने श्री समर्थ विद्या मंदिर अहमदनगरमधून पूर्ण केलं. त्यानंतर सिंहगड कॉलेजमधून आपली पदवी पूर्ण केली. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेण्याची त्याला आवड होती. कॉलेजमध्ये असताना एकांकिका करत त्याने अभिनयातच आपलं करिअर करण्याचं नक्की केलं. त्यासाठी त्याने पुण्यातून मुंबईचा प्रवास केला. महानायक अमिताभ बच्चन यांच्या तीन पत्ती चित्रपटात ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करत अखेर हरीशचा अभिनयाचा प्रवास सुरू झाला. कन्यादान ही त्याची पहिलीच मालिका. यात त्याने अभिनयाचा असा ठसा उमटवला की घराघरात तो लोकप्रिय झाला. त्यानंतर त्याने कधी मागे वळून पाहिलंच नाही. सुवासिनी, माझे मन तुझे झाले, नकळत सारे घडले, तू सौभाग्यवती हो, तुझ्या इश्काचा नादखुळा, तुमची मुलगी काय करते अशा एकापेक्षा एक लोकप्रिय मालिकेतून तो झळकला. मालिकाच नाही तर चित्रपटात त्याने केलेला अभिनय वाखाणण्याजोगा आहे. त्याचा पहिला चित्रपट होता मेनका उर्वशी. त्यानंतर फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड अशा चित्रपटाद्वारे त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा साकारला. पावनखिंड या चित्रपटातील बहिर्जी नाईक यांचं पात्र हरीशने अतिशय सुंदररित्या वठवलं. शिवरायांचा मावळा तर त्याने अतिशय उत्कृष्ट निभावला. त्यातूनच तो लोकप्रियतेच्या शिखरावर पोचला. वेबसिरीजमध्ये सुद्धा तो झळकला. नुकताच त्याचा क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम हा चित्रपट सुपरहिट ठरला. हरीश हा विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव समृद्धी निकम आहे. स्वतःवर लक्ष केंद्रित करत तो नियमित व्यायाम करतो आणि स्वतःला त्याने एकदम फिट ठेवलंय. एकापेक्षा एक सरस भूमिका करत हरीशने आज आपलं स्थान प्रेक्षकांच्या मनात निर्माण केलंय. संसार माझा रेखीते यातील नकारात्मक भूमिकेतला अविसुद्धा आज घराघरात लोकप्रिय झाला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.